Parner तालुक्यातील सुपा येथे विमानतळ उभारा अशी मागणी अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. सुपा येथे स्वतंत्र ग्रीनफील्ड विमानतळ उभारण्याची मागणी खासदार nilesh lanke यांनी नागरी उड्डयन मंत्री किंजरापू नायडू यांच्याकडे निवेदनातून केली. तसेच सुपा विमानतळाची तात्काळ उभारणी शक्य नसल्यास shirdi विमानतळाचा विस्तार करून सुपा परिसराशी जोडणी करण्याचा प्रस्ताव देखील खासदार लंके यांनी ठेवलाय. खासदार nilesh lanke यांनी निवेदनात म्हटलंय, अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा हे maharashtraतील एक महत्त्वाचं औद्योगिक आणि व्यापारिक केंद्र आहे. सुपा एम I D सीसह अहिल्यानगर तसेच पुणे जिल्ह्यातील कारेगाव आणि रांजणगाव औद्योगिक वसाहती या परिसरात आहे. या वसाहतींमध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. मात्र येथे विमानसेवा उपलब्ध नसल्याने उद्योगांचे दळणवळण, व्यापार, लॉजिस्टिक आणि वेळेचं नियोजन या सर्व गोष्टी अडचणीत येत आहेत, असं या निवेदनात खासदार लंके यांनी नमूद केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.